आपल्या बापाला जर टेम्पो धरून घेतलेला आहे, म्हणजे टेम्पो ठेवलेला आहे. आणि आता आपली पोरा बघा सगळी, आपली गँग बघा सगळी. एकट्या माणसाने आम्हाला सगळ्यांना टाकला, त्याला आम्ही शंभर टक्के पापड. हो क्रिश पाडेल, क्रिश पाडेल. जय महाराष्ट्र मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपला ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपला गौरा गणपतीचा अडीच दिवसाचा गणपती विसर्जन होणार आहे आणि आपली पोरावर सैल निघल्यात, तिथे कांदावडी खेळतात, ते पण तुम्हाला नक्कीच दाखवतो सगळा तवा.
आगला पुडी.
या पोराचा बघा काय झालाय, कांदावडी बाबा चहाच्या गाव.
भार्गव भार्गव
सांग, एवढी उंच नको मारू, नाक बसल.
यो बघ.
त्याची नंतर घाला ना रे.
नंतर
आलं होईल बघ.
राज्य देतील, राज्य देतील. उद्याच्या राज्य आले त्यामुळे उद्याच्या राज्य आले काही.
या काय या काय या काय या काय सगळी मोठी पोरं म्हणजे माझ्या वयाची पोरं झाली इथं बसल्या ना. या बारीक पोरांचा बघा काय चाललंय इथं. एक तरी मोरल वाटतं इथं. आता याची मजा बघा, याची मजा बघा. अ उडी मारायची, उडी त्याच्यावर ना, उडी उडी, अ उडी मारायची, उडी. काय होता काय काय होता काय होता? आता मी आलोय, आता मी आलोय.
ए काय
जिंकलो परत, जिंकलो परत.
काय खेळलं माहिती आहे तुला जुनं?
केला तर उड्या बघ ना कसल्या मारतोय.
तशाच.
भार्गवची होत माझ्या ना या.
तो घाबरलाय बघ, असला टॉन मारलाय.
त्याला वाटतं हेडशॉट देतील याला.
आ अजून काय आरती बिरती काय नाही आली, तर आरती बिरती होईल नंतर गौऱ्या निघाल. अजून रास टाइम लागत. अजून काय पोर काय कोण नाही आली. इकडे कांदा होडी चालू आहे गेम.
ए
काय चाललंय काय माहिती. इच्छा गाव पाटा त्या पाटा फटाफट फडकवा त्यात.
ई ओ ए श्लोक साईड.
ओ यो गा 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 गा. याला लारवा तुम्ही यो राय
अरे त्याला सुजवाल पाटण त्याचा.
ए चुकीचा राहिला, याने अजून थोडं यावर राहायला पाहिजे.
वरती राहिला पाहिजे ना.
चाक तुम्हाला वरती पाहिजे त्याचा.
ई आता आउट झाला असता.
हे काढलं सात आठ आठ हजार.
लय शायनिंग शायनिंग नुसती शायनिंग नुसती शायनिंग याची. अच्छा गाव, अच्छा गावात पाट आवडे आवडे आवडे. आता बघा सुरू घाबरले डायरेक्ट, घाबरला डायरेक्ट.
मित्र आहे ना तुझा, याचा मित्र आहे.
मित्र आहे ना, मित्राला सोडून चाललाय.
ए चल खेळ जा, खेळ जा, चल.
गालन झाली थांबा.
ए या काय
आपल्या पोरांचा फोटोशूट झालेला आहे. आपला दिनेश म्हात्रे स्वतः कसं वाटतं तुला? जाम नाचणार आज?
एकदम भारी वाटतंय.
जाम नाचणार का?
हो नादच.
आठ आठ जाणार. हो क्रिश पाटील बघा तिकडे, आखी गँग, क्रिश पाटीलची गँग. आणि इकडे आपला आदर्श टॉपची ढोलकी वाजवतो. आणि तोही आपला गणपती आपण इकडे अजून काय आरती काय झाली नाही. इकडे आरती करायला घेतले बघा भूपेंद्र म्हात्रे स्वतः. तेवढा घ्यायला भेटेल तेवढा घ्यायला भेटेल, कारण की नाचलं बोलल्यावर नाचून बघा जास्त घाला नाही घाला आला. क्रिश पाटील बघा आपला. हो अरे आता इकडे बघ ना, तिकडे घाला बघताय. याला. अच्छा गाव बेकार गाव.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
इथे आमच्या गावात न्यू ब्लॉगर झालेले आहेत, अजय मस्कर, विजय मस्कर, दोघं ब्लॉगर आहेत. ओ ब्लॉगर बघा, ब्लॉगर साहेब. आता इकडे आपला टेम्पो आणलेला आहे. आता टेम्पो आपला गणपती आपल्याला बसवतील आणि मग जाऊ आपण नाचत नाचत विसर्जनाला. तर चला पटापट जाऊ. घेतलेला आहे सगळ्या पोरा टाकला. आधीने बाबा प्रसाद खाल्ला का?
हा माये चल.
प्रसाद आला प्रसाद नाही खाल्ला, जेवला डायरेक्ट.
आदळते.
हो मित्रांनो, आता पूजा झाली, पूजा झाली का लगे आपला गणपती बाप्पाला खाली उतरून घेतील आणि लगेच टेम्पल भरतील. मग चला लगेच जाऊ आपण नाचाला, नाच करू डायरेक्ट. तुझं बारीक झाला यांच्यात झाला बेकार आहे बरा. मित्रांनो, आता छोटा गणपती तर आपला घेतलेला आहे इथं. आता आपला मोठा ग- गौऱ्याला घेत आहे खाली बघा.
आई जे बघा आता आता आमचा गौरा निघल.
हाय गाईज,
मध्ये नको, मध्ये नको, मध्ये नको मला.
जवळ जवळ
अरे सरळ घे ना, आपला उदूच घ्या असं घे.
बारका गणपती
बारका गणपती दाखवू खरं. गाई आता ह्यो लय मोठं आहे.
खाली घे, खाली घे, खाली घे ना गणपती.
हे बघा गाई, बारका गणपती पण आहे काकाची.
आता आपला बाप्पाला खाली घेतलेलं आहे. आता इकडे ग्रुप फोटो झाले बघा. हे रंदा जायटो, रंदा जायटो.
काय बघतोय? भेटेल ना?
आपल्या बाप्पाला जर टेम्पो धरून घेतलेलं आहे, म्हणजे टेम्पो ठेवलेला आहे. आणि आता आपली पोरा बघा सगळी, आपली गँग बघा सगळी. एकट्या माणसाने आम्हाला सगळ्यांना मागला, त्याला आम्ही शंभर टक्के मागू. हो क्रिश पाडेल, क्रिश पाडेल, क्रिश पाडेल ऐकत नाही फॉर्ममध्ये आता. आणि आता बाप्पा बघा आपले. जास्त काही ब्लॉग करायला भेटणार नाही कारण की नाचू बघू, जेवढा भेटेल तेवढा करू आपण. तिकडे या पोरांची चालली होली बघा. कातोडी वाटतंय, कातोडी. देवग्रुप जाताडे जाता बुडं वाटत बघ, कसलं बुडं वाटलं दाखव.
देवग्रुप देवग्रुप.
देवग्रुप जाताडे. हो नाही का पोरा काय ऐकत नाही. पोरांची नाचायची सुरुवात झालेली आहे इकडं बघा.
आता जाम आता वाईट झाला यावा तो आता जाम वाईट झाला आता. आता थोड्या उशिरात आपला गणपती बाप्पा जाईल विसर्जनासाठी. बघा जाम नाचलो, लय मजा केली, जाम घुसघुस मारला. ही आपली पोरा बघा इकडं. आता आपला बाप्पा
घेशील का आता? घेशील का? हा मग घेशील. हा मग थांब.
पोरांची तोंडात चमकते डायरेक्ट. हे काय नाचलाच नाही, तोंडात चमकते डायरेक्ट रे.
मंगल मूर्ती.
मोरया.
बोला पार्वतीपती हर हर. ए तिथं जा ना, एक आहे ना तिथं मचा आहे ना मचा.
लय खड्डे आहेत, खड्डे लय आहेत, पकडून ठेवा.
ए थांबा रे.
थांब. पाचला लीन करण्यात येतील का? लीन करण्यात येतील. सोड.
ए तिला लागली हर्ष. फक्त दात फक्त दात पांढरे दिसतात बा. काय होतं माहिती का, तिथे दर आणि मॅटर होतो, जर अंगावर काय करू शकत नाही, म्हणून धरायला बघ किती त्यांना मॅटर नको. जय बघ अगं बाबा चमकताय, फक्त दात आणि डोलं पांढरे दिसतात बास. झोप जा झोप जा.
आता जाऊन
जय आहे
आपण आपला कार्यक्रम म्हणून आपण
पोरा बोल का डायरेक्ट चमकताय
आले पायांचे तर काय
जातडे गावचा रायडर.
कोण रायडर? हा रायडर बाबा पार तंगऱ्या मोरून घेतला रायडरने. रायडर रायडरने टोन तंगऱ्या तंगऱ्या मोरून घेतला. नारपोलीचा रस्ता गाजवलाय त्यांनी. आता बघू कसा काय होत आहे. आपला गौरा आता आलेला आहे फायनली. बघू शकता पोरांची तोंडा काय वलकत नाही कोणचीच. आपली पोरा असला कष्ट संघर्ष करतात. मित्रांनो बघा आपला मंडल.
ए, कोण जाता घेऊन? आतमध्ये जा घेऊन. कोण चाललाय?
राजू.
गणपती बाप्पा. राजू, पकावून पुढे नको जाऊ, इथं लांब पण नको जाऊ. बॅटरी मार, बॅटरी.
खडा घे, खडा घे.
याला करायला झाला. झालेले विसर्जन फायनली. चला, चाललो घरी. कसा वाटला ब्लॉग? लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, बसली सगळी पोरा टेम्पो आता.
सफर सफर टेम्पो.
हा सफर सफर राईज करा आपल्याला, सफर राईज करा.
अरे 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 अभ्यास करा. मावऱ्याशी चालायला आहेत घरी. जय बाप्पा जवळ. मी चालू.
काय काय करायला लागतं?
तोंड बघा सगळ्यांची तोंडा. तर मित्रांनो, ही आपली लास्टची आरती. तर भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोच बाय बाय.